लावू द्या, लावू द्या, लावू द्या, लावू द्या, लावू द्या.
स्वागत करत आहोत. आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये आणि मनामध्ये असणारे एकच स्थान, अर्थात किल्ला शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस, अर्थात जुन्नर तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार माननीय श्री शरद दादा सोनवणे. दादांचं आगमन होत आहे. दादा, आपल्या मनपूर्वक या गावामध्ये स्वागत आहे. विशेषत्वानं दादांचं प्रेम या गावावरती राहिलेलं आहे. दादा, आपण आलेला आहात. करूया. प्रथमतः दादांना
नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अगरोजाय नमः. ओम कराग्रे वसते करमध्ये रुद्रदेवताय नमः. ओम हरे नमः. ओम भुवर्भुव ओम ओम पूनम सत्यम. ओम महारुद्रदेवताय नमः. ओम सिद्धोग स्नानं समर्पयामि. ओम हरे नमः. ओम भूर्भुव ओम सत्यम. ओम पूनम सत्यम. ओम महारुद्रदेवताय नमः. ओम कराग्रे वसते करमध्ये रुद्रदेवताय नमः. ताई, तुम्ही हळदी कुंकू व्हायचंय त्या तांब्यामध्ये. तदेव लग्नम सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं देव विद्या बलं दैवलं तदेव लक्ष्मी पदे ते मनसा स्मरामि. ओम हरे नमः. ओम परमेश्वराय नमः. ओम रूपम देहि, ओम जयं देहि, ओम यशं देहि, ओम दिशं देहि. फुलांच्या पाकळ्या टाकायच्या त्याच्यामध्ये. ओम भुवर्भुव ओम सत्यम ओम पुनम सत्यम ओम हरे नमः. ओम रुद्राय नमः. ओम कराग्रे वसते करमध्ये रुद्रदेवताय नमः. ही थोडीशी पाच वेळेस माती टाकायची, प्रत्येकाने पाच वेळेस माती टाका त्याच्यामध्ये. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम माधवे नमः. ओम गोविंदाय नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम हरे नमः. ओम परमात्मे नमः. ओम रूपम देहि, ओम जयं देहि, ओम हरे नमः. ओम कराग्रे वसते करमध्ये रुद्रदेवताय नमः. दोन्ही कलशांना पाच बोट गंधाची ओढायचे. तदेव लग्नम सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं देव विद्या बलं दैवलं तदेव लक्ष्मी पते ते मनसा. बौद्ध नाम संवत्सरे. ओम हरे नमः. ओम परमेश्वराय नमः. ओम कराग्रे वसते करमध्ये रुद्रदेवताय नमः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं देव विद्या बलं दैवलं तदेव लक्ष्मी पते ते मनसा. पाणी सोडून द्या तिथे तरी.
ओम हरे नमः. ओम रुद्राय नमः. ओम कराग्रे वसुधाय. ओम हरे नमः. ओम परमेश्वराय नमः. ओम कराग्रे वसते करमध्ये रुद्रदेवताय नमः. ओम भूर्भुवः ओम सत्यम ओम पूर्णम सत्यम ओम महारुद्रदेवताय नमः. ओम हरे नमः. ओम भूर्भुवः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो. हळदी कुंकू हा फूल वाहून द्या. फूलम पुष्पम समर्पयामि. ओम धूपम दीपम समर्पयामि. ओम कराग्रे वसते करमध्ये रुद्रदेवताय नमः. सर्वमांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. फूल वाहून द्या, अक्षत वाहून द्या. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. ओम हरे नमः. ओम परमेश्वराय नमः. ओम रूपम देहि, ओम जयं देहि, ओम यशं देहि. ओम हरे नमः. चला पाच जणी सुवासायचं, हळदी कुंकू व्हायचं थोडंसं पाणी.
हॅलो, या भूमिपूजनासाठी नुकतंच ज्यांचं शुभागमन होत आहे या तालुक्याचं एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय नेताजी दादा डोके. दादा, आपल्या मनापासून स्वागत. त्याचबरोबर जनमंगल पतसंस्थेचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक सन्माननीय सचिन शेट उर्फ पिंटू शेट वाळुंज, आपलंही शुभागमन, आपलंही सहर्ष स्वागत. चालू असताना खरे तर आपण सर्व ग्रामवासी उपस्थित आहोत. यामध्ये गावचे उपसरपंच सन्माननीय श्री अमोल शेठ वंडेकर, आपलं शुभ आगमन लाभते, आपलं मनपूर्वक स्वागत. हा धर्मध्वज आहे, हा देशाचं प्रतीक आहे, हे त्यागाचं प्रतीक आहे, हे वंदन आणि नमनाचं प्रतीक आहे आणि हे त्यागाचं प्रतीक. खरं तर ही आझादी आपल्याला अशीच भेटलेली नाहीये, त्यासाठी अनेक जणांचे प्राण, अनेक जणांचं रक्त सांडावं लागलंय. आणि आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हे सुंदर साजेचं औचित्य साधून आपण मराठ्यांचा असणारा हा भगवा ध्वज आपल्या पिंपरी पेंढार गावामध्ये स्थानबद्ध करत आहोत आणि त्याचंच हे पूजन आणि ज्यांच्या शुभ हस्ते किंवा ज्यांच्या माध्यमातून ही पूजा संपन्न होत आहे ते म्हणजे आपल्या गावच्या आद्य नागरिक अर्थात सरपंच आदरणीय सौ सुरेखाताई व श्री रोहिदासजी केरुशेठ पेठेकर सर व समवेत आदरणीय सौभाग्यवती अलकाताई व श्री तानाजी शेठ शिवराम गाजरे. मी ब्राह्मण काकांना विनंती करतो आपल्या मंत्र हे पूजन संपन्न व्हावं.
दोन वेळेस गोल पाणी ठेवा. प्रसादाभोवती दोन वेळेस गोल पाणी ठेवा. ओम
शिवराम गाजरे. ब्राह्मण काकांना मी विनंती करेल आपल्या मंत्रोच्चारात हे श्रीफळ प्रभूचरणी समर्पित व्हावं.
देवलग्नं सुदिनं देवतारां.
विद्याबलं लक्ष्मी पतते मनसा स्मरामि. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी. धन्यवाद.
वार्ता विघ्नाची कृपाजयांची सर्वांगे सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जरित मुकुट शोभतो भरा, रिंझुन चरणे पुढे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदनाम, संकष्टी पावावे निर्मामी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, ईश कंठ काळा ते नेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बा तेथोनिया निळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव.
आपणास विनंती. खर तर माणसाने पैसा कमवावा पण तो कसा पसरवावा वाढवावा हे शिकवणार आहे आदरणीय वसंतजी कुटे साहेब, वसंतराव कुटे साहेब, आपणास विनंती, आपण पुढे यायचं. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. छत्रपतींच्या आणि संभाजीराजांच्या घोषणेमध्ये किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी उद्घाटन केलेलं आहे. प्रथम टिकाव दादांच्या माध्यमातून, त्यानंतर आदरणीय नेताजी दादा डोके. आता पूजन साकारत आहे पुणे जिल्हा परिषदेचे माजी आदर्श सदस्य आदरणीय मोहित शेठ ढमाले. यानंतर मी विनंती करत आहे महाराष्ट्राच्या पटलावरती आदर्श गाव बनवणारे ठिकेकरवाडी गावचे आदर्श सरपंच आदरणीय संतोषजी ठिकेकर. यानंतर मी विनंती करणार आहे अलकाताई, अलकाताई, सुरेखाताई, प्रथमतः मी विनंती करेल गावच्या आद्य नागरिक सरपंचताई अर्थात आदरणीय सौभाग्यवती सुरेखाताई वेटेकर. यानंतर मी आदरणीय वेटेकर सर आपणास विनंती करेल. मी माननीय सौ अलकाताई व समवेत आदरणीय श्री तानाजी शेठ गाजरे आपणास विनंती करत आहे.
पिंटू शेट, फटाफट चला. किसन शेट कुठे?
यानंतर मी विनंती करणार आहे आदरणीय सचिन शेठ वाळुंज, जनमंगल पतसंस्थे.
सगळाच खांडून घेतो का?
यानंतर सचिन भाऊ नंतर मी विनंती डेप्युटी आमचे अमोल शेठ वंडेकर. यानंतर मळगंगा देवस्थान ट्रस्टचे शाळेच्या माध्यमातून एकानं यायचंय. मी आदरणीय चंद्रकांत कुटे साहेब, महाराष्ट्र पोलीस दलातून सेवा.